नमस्कार मंडळी, आजच्या बोधकथेचे नाव आहे सदाचार. एके दिवशी राजा सत्यदेव हे सकाळी सकाळीच उठले तेव्हा त्यांनी एका सुंदर स्त्रीला राजवाड्यातून बाहेर जाताना पाहिले. आश्चर्यचकित झालेल्या राजाने आपले हात जोडून नम्रपणे त्या महिलेला विचारले, देवी, तू कोण आहेस? यावरती बाई म्हणाली, मी लक्ष्मी आहे आणि आता मी हा महाल सोडत आहे. मग राजा म्हणाला, जशी तुमची इच्छा, तुम्ही जाऊ शकता. लक्ष्मी निघून गेली. त्यानंतर राजाने एका देखण्या पुरुषाला राजवाड्यातून बाहेर जाताना पाहिले आणि त्याला विचारले, तू कोण आहेस? त्याने उत्तर दिले, माझे नाव दान आहे. जर लक्ष्मी गेली तर तुम्ही दान करू शकणार नाही, म्हणून मीही लक्ष्मीसोबत जात आहे. राजा म्हणाला, जशी तुमची इच्छा, तुम्ही जाऊ शकता. त्याचप्रमाणे दानाच्या मागे तिसरी व्यक्ती यश होती. यानंतर चौथा माणूस दिसला आणि बाहेर जाऊ लागला. मग राजाने हात जोडून त्याला तोच प्रश्न विचारला. तो माणूस म्हणाला, माझे नाव सदाचार आहे. राजा म्हणाला, मी तुला कधीच सोडले नाही, मग तू मला का सोडून जात आहेस? मी तुमच्यासाठीच लक्ष्मी, दान, यश इत्यादींचा त्याग केला आहे. मी तुम्हाला जाऊ देणार नाही. जर तू मला सोडून गेलास तर माझ्याकडे काहीही उरणार नाही. राजाचे हे शब्द ऐकून सदाचार राजवाड्यात परत थांबला. सदाचार राजवाड्यातून बाहेर पडत नसल्याचे पाहून लक्ष्मी, दान आणि यश देखील राजवाड्यात परतले. तात्पर्य, जीवनात सदाचार हाच सर्व काही आहे. जर जीवनात सदाचारी वर्तन नसेल तर दान, लक्ष्मी, यश इत्यादी निरुपयोगी आहेत. धन्यवाद.